असणार आहे नाही आता, आता सिद्ध झालेलंच आहे पाणा हे चिन्ह आपल्याला मिळालेलं आहे मी मतदार बंधू भगिनींना विनंती करतो तरुण मंडळींना विनंती करतो की पाणा हे चिन्ह प्रत्येकाच्या घरापर्यंत प्रत्येकाच्या दारापर्यंत आपल्याला या ठिकाणी पोहोचवायचं जेणेकरून शेतकऱ्याचं या ठिकाणी शाहू मुले आंबेडकरांचं चा, छत्रपती शिवाजी महाराजांचं विचाराचं स्वराज्य त्या जालन्या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला प्रस्थापित करण्यात काय पुढचा बेत आहे कसा असेल तर त्यांना मुख्य विरोधक कोण आहे त्याचं तुम्हाला वाटतं या जालना जिल्ह्यात बरेच बारा पाणी आहे त्यांना टाईट करण्यासाठी आता एक मी मोठा पाना घेतलाय तर नक्कीच त्यांना आवाहन या ठिकाणी आम्ही देऊ काय तुम्हाला पुन्हा आहे पाठिंबा पूर्ण शेतकरी जनतेचा गोरगरीब कष्टकरी समाजाचा मुस्लिम बांधवाचा दलित बांधवांचा सर्व जनतेचा पाठिंबा आहे मताराजांचा पाठिंबा आहे आणि त्यांच्यासाठी निवडणूक आपण या ठिकाणी लढवू त्यांचं आरोग्य त्यांचं शिक्षण शेतकऱ्याच्या मनाला हमी व्हावं सगळे मुद्दे घेऊन आपण त्या ठिकाणी या निवडणुकीला समोर आलो आहे मनोज धनंजय पाटलांच्या पाठिंबा आहे दादांनी या निवडणुकीपासून दूर राखण्याचा निर्णय घेतलेला आहे तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे मात्र भावसाहेब दानवे यांना कल्याणकाळी पर्याय असू शकत नाही कल्याण मागच्या जवळपास सात काँग्रेस पक्ष मागच्या जवळपास पस्तीस वर्षापासून निवडणूक करतोय मागच्या सात निवडणुका काँग्रेसला जिंकता आलेल्या नाही आता सुद्धा काँग्रेसला उमेदवार भेटत नव्हता मात्र एका उमेदवारावर प्रेशर आणून उभा राहा नाही तर पक्ष सोडा असं काहीतरी दबावगिरी करून काँग्रेसने या ठिकाणी मतदान खाण्यासाठी फक्त मुस्लिम बांधवाचं इतर समाजाचं या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे म्हणून मुख्य लढत ही रावसाहेब दानवे वर्सेस जनता मंगेश साबळे ही सोडत्या जालन्याच्या मर्यादित्रमाणे